हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ही वेळ होती सकाळची आणि मी आदूच्या डब्याची तयारी करत होते. आज तिला डब्यामध्ये मी मेथीची भाजी द्यायची होती मला, त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे भाजून घेतले, 2-3 हिरव्या मिरच्या आणि लसूण बारीक करून घेतलं मिक्सरला. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. माझ्याकडून तेल जरा जास्त पडलं, नंतर मी परत ते थोडंसं तेल काढून घेतलं. नंतर वाटलेलं वाटण तेलामध्ये चांगलं परतून घेतलं. मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून आणि चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवली होती, म्हणजे मेथीच्या भाजीमधलं सगळं पाणी निघून जातं. त्यानंतर मेथीची भाजी व्यवस्थित मी परतून घेतली आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि झाकण ठेवून शिजू दिली. भाजी शिजते तोपर्यंत मी पीठ पण मळायला घेतलं होतं. आज नाश्त्यासाठी मी चपाती भाजीच बनवली होती, त्यासाठी मी पीठ जास्त मळलं. चपात्या बनवून झाल्यानंतर मी एक भाकर पण टाकली तांदळाची. ही भाकरी मी दुपारच्या जेवणासाठी करत होते, कारण परात मी पीठ मळलंच होतं, तर म्हटलं भाकरी पण लगेच करून घेते. एकच भाकर बनवली मी दुपारच्या जेवणासाठी आणि मला शिंदळ माकडाची भाजी बनवायची होती, त्यासाठी मी आज भाकरी बनवली, कारण भाकरीसोबत ती भाजी खूप छान लागते. आणि तांदळाची भाकरी बनवण्यासाठी मी गरम पाणी वगैरे काही नाही घेत, आपलं साधं पाणी घेते थंड, आणि तसंच पीठ मळून मग भाकरी बनवून घेते.
ही शिंदळ माकडाची भाजी मी गावावरून आणलेली होती, ती बनवायची होती मला. ही भाजी पावसाळ्यातच येते फक्त. ही भाजी खाल्लेली चांगली असते. ही भाजी मूळव्याधावर पण चालते आणि तोंड येतं ना त्यावर पण चालते, अजून बऱ्याचशा आजारांवर पण चालते ही भाजी. आता ही भाजी मी चांगली साफ करून घेते. फक्त मागची बाजू आणि पुढची बाजू असते ना ती तोडून घ्यायची आणि मधलाच भाग घ्यायचा फक्त. जशी गवारची भाजी तोडतो ना तशी तोडून घेतली मी. सगळी भाजी मी व्यवस्थित साफ करून घेतली. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली आणि कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून शिजू दिली. 10-15 मिनटं लागतात शिजायला. भाजी शिजते तोपर्यंत मी इकडं भाजीचं वाटण पण करून घेतलं. जसं तिखट पाहिजे तसं मी मिरच्या घेतल्या, लसूण घेतलं आणि भाजलेले शेंगदाणे पण त्यामध्येच वाटून घेतले. जास्त बारीक पण नाही वाटले, एकदम जाडसर ठेवलं शेंगदाणे. त्यानंतर भाजी शिजली होती आणि एका पातेल्यामध्ये थंड पाणी घेऊन ही भाजी त्या पातेल्यामध्ये काढून घेतली. मग ही भाजी व्यवस्थित पिळून घेतली, खलबत्त्यामध्ये टाकली, कारण ही भाजी मला ठेचून घ्यायची होती. ही भाजी थोडीशी आंबट आणि थोडीशी कडसर लागते कारल्यासारखी. व्यवस्थित पिळून घेतलं का मग आंबट पण नाही लागत आणि कडसर पण नाही लागत. व्यवस्थित होते ही भाजी आणि चवीला तर एकदम छानच होते. खलबत्त्यामध्ये मी भाजी व्यवस्थित ठेचून घेतली. त्यानंतर कढईमध्ये कांदा टाकला, कांदा व्यवस्थित परतून घेतला आणि वाटलेलं वाटण टाकलं, ते पण व्यवस्थित परतून घेतलं. हे वाटण व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि कलरसाठी फक्त मी मिरची टाकली आणि चवीनुसार मीठ, बस एवढंच टाकायचं, बाकी काहीच नाही टाकलं. आणि त्यानंतर हे ठेचलेली भाजी टाकायची. भाजी व्यवस्थित परतून घेतली. त्यानंतर थोडंसं चमचाभर फक्त पाणी टाकलं मसाले एकजीव होण्यासाठी आणि थोडा वेळ झाकणी ठेवून दिली, एक वाफ काढून घेतली. इथे बघू शकता भाजी एकदम छान लागते ही भाजी. आणि ही भाजी मी पहिल्यांदाच केली पण खूपच छान लागली होती. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.